sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आशिये गड नदी पात्रात गाळ साचल्यामुळे खालचीवाडी येथे पूरस्थिती निर्माण होत होती. गेल्या वर्षी महापूर आल्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी गाळ काढून देण्याचा शब्द दिला होता. त्या शब्दाला जागण्याचं काम मंत्री नितेश राणे यांनी केले आहे. गेल्या 8 दिवसांपासून गड नदी पात्रातील गाळ काढण्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांचे आशिये ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानत आहोत. आशिये खालचीवाडीमध्ये पूरस्थिती समस्या कायमस्वरूपी मार्गी लागेल असा विश्वास सरपंच महेश गुरव यांनी व्यक्त केला आहे.
गेली कित्येक वर्ष आमच्या आशिये खालचीवाडीतील ग्रामस्थ पावसाळ्याच्या दिवसात अक्षरशः जीव मुठीत घेऊन आपलं जीवन जगत होते. गेल्या वर्षीच मला वाटतं जुलै किंवा ऑगस्टमध्ये एक महापूर आलेला आणि आमची खालचीवाडीची 40 ते 45 कुटुंब ही पूर्णपणे गावाशी आणि तालुक्याशी त्यांचा संपर्क तुटलेला आणि ही बातमी सोशल मीडियावर किंवा प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध होताच तत्कालीन आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी जिल्हाधिकारी साहेबांना फोन केला आणि तात्काळ सूचना दिल्या माझ्या आशियावाडीतील खालचीवाडीतील ग्रामस्थांना जी काही मदत लागेल ती तात्काळ पोचवा. पुढच्या 5 मिनिटात मला फोन आला, मग जे काय खालचीवाडीतील ग्रामस्थांसाठी लागेल तर मला पर्सनली फोन कर, काय लागेल ते आपण देऊ. आणि मी आताच शब्द देतो, पुढच्या पावसाळ्या अगोदर आपल्या आशिया खालचीवाडीची असणारी ही जी काय गाळाची समस्या आहे ती पावसा अगोदर आपण ती काढून देऊ. आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे प्रत्यक्षात गेल्या 8 दिवसापूर्वीच इथे नितेश साहेबांच्या माध्यमातून काम चालू झालं आहे. त्याबद्दल मी पूर्ण आशिये गाव आणि खास करून आमच्या आशिये खालचीवाडी ग्रामस्थांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग मंत्री तसेच बंदर विकास मंत्री, सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं मनपूर्वक आभार.
वाडी ग्रामस्थ आमच्याजवळ आहे, पाण्याचा पूर्ण लोट येत होता आणि
वाडी पाणी गाडी होती.
ह्या गाळाचा एक मोठी समस्या होती. या समस्या आमदार साहेबांनी आम्हाला सोडून दिल्याबद्दल आशिया खालचीवाडी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार.
चावी घेऊन त्यांच्याकडे ते नलावडे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.